धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज साईनगर येथील भीमज्योत बुद्ध विहार या ठिकाणी संपन्न झालेली आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच वार्डातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, लहान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक पुन्हा एकदा पद आहे. Yo ca vasasanta jīve dussīlo asamāhito, ekāhaṃ jīvitaṃ seyyo sīlavantassa jhāyino. पालीमध्ये पद आहे आणि या पदाचा मराठीमध्ये अर्थ असा आहे की दुराचारी आणि चित्ताची एकाग्रता नसलेल्या व्यक्तीच्या 100 वर्षाच्या जीवनापेक्षा सदाचारी आणि ध्यानी व्यक्तीचे एकच दिवसाचे जीवन हे श्रेष्ठ असते. पुन्हा एकदा पद पहा कसं आहे ते. पालीमध्ये पद आहे, यो च वससंत जीवे दुस्सीलो असमाहितो, एकाहं जीवितं सेय्यो शीलवंतस्स झायिनो. दुराचारी, त्याचा अर्थ सांगतो, दुराचारी आणि चित्ताची एकाग्रता नसलेल्या व्यक्तीच्या 100 वर्षाच्या जीवनापेक्षा, आयुष्यापेक्षा एक दिवसाचे सदाचारी आणि ध्यानी व्यक्तीचे चित्त हे श्रेष्ठ असे, अशा प्रकारे भगवंत या पदामध्ये म्हणतात. आणि हे जे पद आहे, हे संकिच्च नावाचा एक भिक्खू आहे, 7 वर्षाचा श्रामणेर, त्याला उद्देशून भगवान बुद्धांनी म्हटलेलं आहे. आता याचं स्पष्टीकरण जर थोडक्यात घ्यायला गेलं, भगवंतांनी काय म्हटलं, कशा म्हटलं, तर एकदा 30 लोक भगवान बुद्धाजवळ ध्यान साधना शिकायला गेले. त्यांनी भगवंताकडे 30 दिवसपर्यंत ध्यान साधना शिकली आणि त्यानंतर त्यांनी एक दिवस भगवंताच्या परवानगीनं आपण कुठेतरी आपण बाहेर ध्यान साधना करायला जाऊ या अंदाजानं त्या लोकांनी भगवंताकडे ते 30ही लोक परवानगी घेण्यासाठी गेले. गेल्याच्यानंतर भगवंताला ते म्हणतात की म्हणते, भगवान, आम्ही आता जे काही विधी शिकलो, ती विधीचा सराव करण्यासाठी आम्ही कुठेतरी बाहेर निघून जातो किंवा तिकडे जाऊन आम्ही सराव करतो, अशा प्रकारे त्यांनी भगवंताला म्हटलं. तर भगवान बुद्ध त्यावर म्हणतात, म्हणते, ठीक आहे, तुम्ही जात आहे, तुम्ही नक्की अवश्य जा, परंतु तुमच्यासोबत तुम्ही सारीपुत्ताला घेऊन जा. सारीपुत्ताला घेऊन जा नाही, भेटून जा. सारीपुत्त भंतेला तुम्ही भेटून जा. हा शब्द भगवान बुद्धांनी त्या 30ही लोकांना म्हटला.
तर मग ते ठीक आहे. मग ते 30ही लोक भंते सारीपुत्ताला भेटले. सारीपुत्ताला भेटल्यानंतर सारीपुत्ताजवळ सुद्धा तेच सांगितलं का आम्ही 30ही लोक अशा अशा प्रकारे ध्यान साधण्यासाठी बाहेर कुठेतरी जात आहोत. तर तेव्हा सारीपुत्त भंते सुद्धा त्यांना म्हणतात की तुम्ही तुमच्यासोबत संकिच्च नावाचा एकच श्रामणेर आहे, तुम्ही त्याला सोबत घेऊन जा. आता तो 7 वर्षाचाच मुलगा आहे आणि त्याला सोबत घेऊन जा म्हटल्यानंतर सगळ्यांना थोडंसं म्हणजे नवल वाटलं, आश्चर्य वाटलं का 7 वर्षाच्या मुलाला आमच्यासोबत बा कशाला पाठवत आहेत. तरी पण त्यांनी सोबत घेतलं आणि ते आपले 120 योजनपर्यंत ते एका जंगलामध्ये ध्यान साधण्यासाठी ते 30ही लोक आणि त्यांच्यासोबत हा संकिच्च नावाचा श्रामणेर सुद्धा आहे. आता हे सगळे लोक जंगलामध्ये गेले. आता त्या जंगलामध्ये एक अशी दरोडेखोरांची वस्ती असते. त्या ठिकाणी 500 दरोडेखोर असतात आणि त्या दरोडेखोराचं काम त्यांचा जो देव असेल कोणता, त्या देवाला मानणारे त्या माणसाला मारून, एखाद्या माणसाला मारून ते त्या देवाला नैवेद्य दाखवतात आणि ते आपलं उदरपोषण करतात. अशासारखं त्यांचं लोकांना लुटून उदरपोषण करतात किंवा आपलं उदरपोषण करतात, अशासारखं त्यांचं काम असते. म्हणून आता 30ही लोक त्या जंगलामध्ये अलग अलग ठिकाणी, जंगलात एका ठिकाणी सगळे बसले नाही, कोणी कुठं, कोणी कुठं, कोणी कुठं, अशा प्रकारे 30ही लोक बसले. आता फिरता फिरता त्या 500 लोकांची त्या दरोडेखोराची टोळी त्या जंगलामध्ये फिरत आहे आणि त्यांना असं वाटलं की आपल्याला आता इथे एखादा माणूस पाहिजे आहे बळी देण्यासाठी. म्हणून ते जेव्हा ते हे विखुरलेले होते 30 लोक, त्यामधले काही लोक त्यांना दिसले. तर त्यातलं एक ते दरोडेखोर म्हणतात की तुम्हाला आता आम्हाला बळी, आम्हाला एका व्यक्तीची गरज आहे, तर तुम्ही कोणताही एक व्यक्ती तुम्ही आमच्यासोबत द्या. तर 30 लोकांना भीती वाटली. ते 30 लोकांना वाटलं की आता काय होणार आहे. म्हणून ते 30ही लोकांपैकी 30ही लोक काय म्हणतात, कोणी म्हणते मला न्या, कोणी म्हणते मी येतो, कोणी म्हणते मी येतो. कशासाठी? बळी देण्यासाठी. सगळे लोक बळी देण्यासाठी ते 30ही लोक तयार आहेत. आणि त्यानंतर शेवटी, सगळ्यात शेवटी हा जो 7 वर्षाचा जो संकिच्च नावाचा श्रामणेर आहे, हा सुद्धा म्हणतो की आता असं करा, तुम्ही सगळे लोक बाजूला राहा, मी त्याच्यासोबत जातो, माझा बळी त्यांना देऊ द्या. आता हा संकिच्च असा होता की तो 7 वर्षाचा असतानाच तो अरहत पदाला पोहोचलेला संकिच्च होता. आता ह्या दरोडेखोरांनी त्या संकिच्चाला ज्या ठिकाणी त्याचा वध करायचा आहे किंवा त्यांना जिथं नैवेद्य वगैरे त्याच्या देवाला अर्पण करायचं आहे, त्या ठिकाणी त्याला घेऊन गेले. तिथं सगळी ती त्यांची पूजा सामग्री जे काही असेल ते त्यांची तिथे तयार केली आणि तिथे त्यांच्या देवतेसमोर आपला संकिच्च हात जोडून असा ध्यानस्थ बसलेला आहे. आता ध्यान करता करता त्या ध्यानाची मुद्रा अशी काही झाली, असं काही त्या चेहऱ्यावर तेज उत्पन्न झालं, तर त्या तेजामुळे त्या म्हणजे संकिच्याच्या भोवताल जी भगवान बुद्धाच्या भोवताल जशी आभा असते तशी आभा त्याच्या म्हणजे संकिच्याच्या भोवताल निर्माण झाली. जो वध करणारा माणूस होता, त्या वध करणाऱ्या माणसांना जशी त्याच्या अंगावर त्याला मारण्यासाठी जशी तरी पण एवढंही करून त्यानं तलवार टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्या तलवारीनं बिलकुल काहीच काम केलं नाही. त्याची तलवार उलटी वाकून गेली. शेवटी तो हतबल झाला. शेवटी त्यानं ते तलवार फेकून दिली. त्याला वाटलं की अरे, एवढ्या तलवारीनं मी एका माणसाचं म्हणजे एका झटक्यात मुंडकं उडवतो आणि आज म्हणजे याचं माझी तलवार वाकून टाकली, म्हणजे हा काही सामान्य व्यक्ती नाही. म्हणून तो जो त्याला मारणारा होता, संकिच्याला मारणारा, तो तिथे शरण आला. तो असतो त्यांचा त्या 500 दरोडेखोरांचा मुखिया. आता हा मुखिया असल्यामुळे बाकीचे जे 500 लोक आहेत, ते 500 लोक जसं आता हा मुखिया त्याला शरण गेला संकिच्याला, तशाचप्रमाणे हे बाकीचे जे 500 होते ते सुद्धा त्या संकिच्याला शरण गेले. म्हणजे एकंदरीत त्या 500 लोकांची धम्मविधी किंवा धम्मदीक्षा त्या ठिकाणी संकिच्याच्या हाताने झाली. आता ते संकिच्याच्या हातानं ते 500 लोकांची आपला दीक्षाविधी झाल्याच्या नंतर त्या 500 लोकांना घेऊन संकिच्च नावाचा हा जो श्रामणेर आहे, हा श्रामणेर भगवान बुद्धाकडे गेला. आणि भगवान बुद्धाकडे गेल्याच्या नंतर भगवान बुद्धाजवळ तो पूर्णचा पूर्ण प्रकार भगवान बुद्धाजवळ सांगितला. तेव्हा भगवंतांनी म्हटलं, त्या दरोडेखोरांना उद्देशून भगवंतांनी म्हटलं की अरे, तुम्ही आता जे हे तुम्ही कर्म करत आहात, हे तुम्ही अकुशल कर्म करत आहात. या अकुशल कर्म करण्यापेक्षा तुम्ही 100 वर्ष असे अकुशल कर्म करत करत तुम्ही 100 वर्ष जरी जीवन जगले तरी त्या जीवनाला तुमच्या काही अर्थ नाही. परंतु जर तुम्ही कुशल कर्म करून जर समजा तुम्ही एक दिवसाचं जीवन जर समजा ध्यान साधनेमध्ये म्हणा किंवा चांगल्या पद्धतीने जर जगले तर ते तुमचं एक दिवसाचं जीवन हे श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे भगवान बुद्धांनी त्या 500 दरोडेखोरांना उद्देशून ते पद म्हटलेलं आहे, जे पद मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे ते पद होतं आणि ह्या अशा संकिच्याला उद्देशून भगवंतांनी हे पद म्हटलेलं होतं. आणि हे तुम्हाला मी सांगण्याचा एक प्रयत्न केला. तेव्हा कुशल आणि अकुशल यामध्ये संबंध आहे. म्हणजे ते अकुशल कर्म करत आपण कितीही दिवसाचं जीवन जगलो तरी पण त्याला कितीही आपल्याला आयुष्य मिळालं त्याला काही अर्थ नाही. परंतु जर आपण सदाचारी आणि जर समजा ध्यानस्थ जर जीवन आपण जर एक दिवसाचं जरी जगलं तरी ते आपल्या फायद्यासाठी आहे किंवा ते श्रेष्ठ आहे, असं भगवंत या पदामध्ये म्हणतात. मी तुम्हाला हे पद सांगण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही सर्वांनी खूप शांतचित्ताने ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद गेडाम साहेब. आपण कुशल कर्म, अकुशल कर्म.